नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजची जी भयकथा आहे ते आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत अ, शिवराम नेरुरकर, त्यांनी सांगितली ती आज आपण या भयकथेच्या माध्यमातून अ, पाहणार आहोत. मित्रांनो, ही गोष्ट आहे शिवराम यांच्या लहानपणीची, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव सालची. तेव्हा ते आठवीमध्ये शिकत होते. त्यांचं वय होतं चौदा वर्ष आणि आत्ताच त्यांची मेच्या पंधराला पंधरा तारीखला जी वार्षिक परीक्षा आहे ती संपली होती. आणि आता तो काळ असा होता मित्रांनो की जेव्हा वार्षिक परीक्षा संपायच्यात ना शाळेच्या, तेव्हा मुलांना वेध लागायचे ते मामाच्या गावी जाण्याचे. कारण मामाच्या गावी जाणं ही तेव्हा एक पर्वणी होती आणि ते आकर्षण असायचं. वर्षभर मुलं त्या दिवसाची वाट पाहायची, कधी एकदा मामाकडे जायला मिळतं. कारण तिथे जाऊन आंबेगरे खाणं, जांभळं खाणं, करवंद खाणं, तिथे खेळणं, नदीमध्ये पोहायला जाणं, शेतावरती जाणं, ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी म्हणून मुलं खूप आतुरतेने मामाच्या गावी जाण्याची वाट बघत असायची. आता परीक्षा झाल्यानंतर शिवराम अ, आपल्या अं, वडिलांना सांगतात की बाबा, आई, मला ना एक दहा बारा दिवसासाठी मामाच्या गावी सोडून या ना, तिकडे मी थोडाफार त्यांच्या म- मामाच्या मुलांसोबत खेळेन वगैरे, आणि नंतर मग मी रिझल्टच्या अगोदर म्हणजे एक मेच्या अगोदर दोन तीन दिवस मी मामाला सांगेन की मला आणून घरी सोड म्हणून. मग दोन तीन दिवसांनी शिवरामचे जे वडील आहेत ना, ते शिवरामला घेऊन त्याच्या मामाचं गाव असं वेंगुर्ल्यातलं शिरोडा हे गाव, ते शिरोडा गावी निघून येतात. आता शिवरामचा जो मामा आहे ना, तो एका सरकारी कार्यालयामध्ये शिपाई असतो, त्यामुळे तो घरी नसतो. आणि शिवरामचे वडील याला घेऊन शिरोड्यामध्ये मामाच्या गावी पोचतात. आता मामाच्या गावा अं, कुटुंबामध्ये मामा, मामी, त्यांचा एक मुलगा, त्याचं नाव होतं सुभाष, तो शिवरामच्याच वयाचा होता. आणि एक मुलगी होती मामाला, तिचं नाव होतं विभावरी. आणि ती मात्र होती ह्या दोन तीन वर्षांनी यांच्या दोघां दोघांपेक्षा लहान होती. त्यामुळे अं, ती दोन्ही मुलं मामाची शिवरामला बघतात आणि खुश होतात की आता आपल्याला मजा मस्ती करायला मिळणार. आणि मग दुपारी जेवण होतं आणि शिवरामचे वडील मग घरी निघून येतात, आपल्या गावी निघून येतात आणि शिवरामला तिथे सोडतात. आता शिवरामला पाहून मामी देखील खुश होते, कारण मामी देखील शिवरामवरती खूप प्रेम करायचे आपल्या मुलांप्रमाणे. आता संध्याकाळ होते आणि मामा अ, त्या कामावरनं घरी येतो आणि शिवरामला पाहतो आणि तो खुश होतो की आपला भाचा आपल्याकडे आलाय म्हणून. आणि भाचा देखील मामाला पाहून खुश होतो. आता सगळीच जण खुश असतात, ती मुलं देखील खुश असतात की आता मजा मस्ती आपल्याला करायला मिळणार, आंबेगरे खायला मिळणार, करवंद खायला मिळणार, सगळ्या ह्या गोष्टीमुळे ती खुश असतात. आता रात्रीची अ, जेवणाची वेळ होते आणि मामीने सगळ्यांना जेवण वाढलेलं असतं आणि जेवता जेवता मामा अ, ह्या तिघांना सांगतो, आपल्या दोन मुलांना आणि आपल्या भाच्याला शिवरामला सांगतो की हे पहा, आता तुम्ही आलात ना तिघे जण आता एकत्र झालात, म्हणजे उद्या तुम्ही दंगामस्ती करणार उद्यापासून. तर मी तुम्हाला आजच सांगतोय की उद्यापासून उन्हामध्ये खेळायचं नाही, उन्हामध्ये फिरायचं नाही आणि अ, जास्त कुठे बाहेर फिरायला जायचं नाही किंवा आपल्या जी आपलं शेत आहे त्या शेताच्या खाली जी नदी आहे त्या नदीकडे चुकूनही जायचं नाही. आता मित्रांनो कशी होती, घर होतं, घराच्या पुढे शेत होतं आणि शेताच्या खाली ती नदी होती. त्यामुळे मामा सांगतो की त्या नदीवरती जायचं ना, त्या नदीवरती ना एक राक्षस राहतो आणि तो राक्षस तुम्हाला घेऊन जाईल पाण्यात ओढून, तेव्हा तुम्ही त्या नदीकडे जायचं नाही. आता मामा ह्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होईल म्हणून आणि ह्यांनी नदीत जाऊ नये म्हणून त्यांना सांगतो की राक्षस आहे आणि त्या राक्षसांना तो पाण्यात ओढून घेऊन जातो लहान मुलांना, म्हणून तुम्ही जायचं नाही नदीकडे. आता हे म्हणतात की हो ठीक आहे, आम्ही नाही जाणार. आणि मित्रांनो तो दिवस, ती रात्र निघून जाते आणि दुसऱ्या दिवशी मग हे सगळे तिघेही खेळायला लागतात, सगळी मजा मस्ती करत असतात. आता त्यांच्या घरासमोर जे शेत असतं ना त्या शेतावरती म्हणजे त्या खालच्या नदीवरच्या एका कडेवरती त्या म्हणजे शेत असतं, त्या शेताच्या एका बाजूला एक पंप बसवलेला असतो पाण्याचा आणि त्या नदीचं पाणी आहे ना ते पंपाने त्या शेतामध्ये पूर्ण फिरवलेलं असतं आणि त्या पंपाच्या इथे एक हौद बांधलेला असतो थोडासा. तर तिथे ना ही ही लहान मुलं काय करायची, त्या हौदामध्ये तो पंप चालू करून पाणी साठवायचे आणि त्याच्यामध्ये आंघोळ करायची. आणि मामी सांगायची तुम्हाला जर आंघोळ करायची तर त्या हौदामध्ये पंप चालू करा, पाणी साठवा आणि तिथे तुम्ही आंघोळ करा, पण नदीकडे जायचं नाही, तो राक्षस तुम्हाला घेऊन जाईल. आणि ह्यांच्या मनामध्ये थोडीफार भीती निर्माण होते. आणि हे दररोज काय करायचे, दुपारचे संध्याकाळचे त्या हौदामध्ये पंप चालू करून पाणी साठवायचे आणि तिथे आंघोळ करायचे. आणि दोन तीन दिवस निघून गेले आणि एके दिवशी हे तीनही हे सुभाष आणि शिवराम विभावरी सांगतात, विभावरीला सांगतात की विभावरी आपण त्या नदीत थोडं फिरून येऊया काय. तर विभावरी सांगते नको रे बाबा, बाबांनी सांगितले माहिती, आईने सांगितले की त्या जी नदी आहे त्या नदीच्या त्या पाण्यामध्ये एक राक्षस राहतो आणि तो लहान मुलांना पाण्यामध्ये ओढून घेऊन जातो, तर तिथे आपल्याला जायचं नाही आहे ना, तर तो राक्षस आपल्याला पाण्यामध्ये ओढून नेईल. आता ती छोटी असते यांच्यापेक्षा. आता हे दोघेही ना थोडे चौदा वर्षाचे असल्यामुळे ते तिला सांगतात अगं राक्षस बिक्षस काय नसतो, ते ना मामाने आणि बाबांनी ना उगाचच आम्हाला घाबरवण्यासाठी म्हणून सांगितले तिथे राक्षस असतो, आपण नुसते जाऊन त्या पाण्यामध्ये थोडंसं पाय लावून मागे येऊया, तिथे आंघोळ वगैरे करायची नाही आपल्याला, फक्त जाऊन तर येऊया. विभावरी सांगते मी नाही, आणि तुम्ही गेलात तर मी बाबांना आणि आईला सांगणार. आता हे कसे बसे ना तिची समजूत घालतात. आता दुपारचे साडे अकरा वाजलेले असतात आणि हे तिघेही विभावर दोघे विभावरीची समजूत घालतात की चल आपण नुसते जाऊन तर येऊया, आंघोळ नाही करायची आपल्याला, फक्त बघून येऊया ती नदी. तर आता ते विभावरीला कसं बसं तयार करतात. विभावरी त्यांच्यासोबत जायला तयार होते आणि ते तिला सांगतात की घरी सांगायचंय ना आपण जाणार आहोत ते म्हणून. आणि आता हे तिघेही त्या शेताकडून खाली जी पायवाट गेलेली असते, एक पंधरा फुटाचा तो उतार असतो आणि त्यानंतर ती नदी असते. आता तिघेही घाबरत घाबरत, तिघांच्या मनामध्ये भीती थोडी निर्माण झाली, ते घाबरत घाबरत ते त्या नदीच्या जे पाणी साठलेलं असतं, तो डोह असतो, त्या डोहाच्या तिकडे जाऊन उभे राहतात आणि सगळीकडे नजर फिरवतात. तर थोडंसं भयानक वातावरण ह्या तिघांना वाटायला लागतं. विभावरी सांगते की दादा चला आपण वरती जाऊया. तर तो म्हणतो की जरा थांब तरी, आपण थोडंसं थोडे दोघे जण आम्ही पाण्यात जाऊन येतो. आता हे दोघेही ना चालत चालत तो डोह असतो ना, ते पाणी साठलेलं असतं ना, त्या पाण्यात थोडे पुढे जातात. त्या डोहातलं पाणी अगदी काचेसारखं स्वच्छ असतं, म्हणजे खालचे तळाचे सगळे ना ते दगड वगैरे स्वच्छ त्या पाण्यामध्ये अगदी स्पष्ट दिसत असतात. विभराव विभावरी आता ना त्या कडेला त्या डोहाच्या किनाऱ्यावरती उभी असते आणि हे दोघेही आता दोन तीन पावलं त्या पाण्यामध्ये पुढे गेलेले असतात. विभावरी सांगते की दादा चला तुम्ही तिकडे जाऊ नका पाण्यामध्ये, चला आपण घरी जाऊया. हे म्हणतात थांब ग दोन मिनिटं थांब, जरा तो थोडं पुढे जातो आणि पुन्हा मागे येतो. आणि हे म्हणता म्हणता ढोपरा एवढ्या पाण्यामध्ये पुढे, गुडघाभर पाण्यामध्ये पुढे जातात आणि एकमेकांवरती पाणी उडवतात. पाणी कसं थंडगार थंडगार असं त्यांना वाटत असतं आणि ह्यांना दोघांना मजा वाटत असते. विभावरी मात्र किनाऱ्यावरती उभी राहून या दोघांना सांगत असते की अरे चला त्या डोहामध्ये जाऊ नका, तो राक्षस येईल तुम्हाला घेऊन जाईल, चला. पण हे दोघे सांगतात थांब ग, राक्षस वगैरे काय नाहीये, जरा दोन मिनिटं थांब. आणि तेवढ्यात मित्रांनो एक घटना अशी घडते, विभावरी त्यांच्याकडे पाहत असते, त्या पाण्याकडे पाहत असते आणि ते पाणी ना अचानक हलायला लागतं. म्हणजे कोणतरी त्या पाण्यामध्ये आहे अशी हालचाल व्हायला लागते त्या पाण्याची. आणि ते स्वच्छ अगदी काचेसारखं असणारं पाणी ना असं काळं कुट्ट आता त्या विभावरीला वाटू लागतं. आणि ती म्हणते की दादा आत्ता हे स्वच्छ असणारं पाणी काळं कुट्ट कसं झालंय, तुम्ही चला वरती या. ह्या आता दोघेही त्याच्या तिच्याकडे बघत असतात, तिला सांगत असतात थांब ग दोन मिनिटं थांब आम्ही येतो. तेवढ्यात ना मित्रांनो एक अजब प्रकार घडतो. त्यांच्या मागून पाण्यातून अशी काळी आकृती अशी वरती येते, म्हणजे माणसासारखी किंवा एका बाईसारखी असलेली आकृती पाण्यातून त्यांच्या मागून दोघांच्या मागून अशी वरती येते. आणि हा सगळा प्रकार आता विभावरी पाहते. विभावरी जसं पाहिली ना ती काळी आकृती तशी ती जोर जोरात ओरडते, दादा भूत आहे पाण्यामध्ये, भूत आहे, तुमच्या मागे भूत आहे, तुम्ही दोघांनी लवकर वरती या, लवकर वरती या. आणि ती पळण्याच्या तयारीत असते. हे सगळं बघून हे दोघेही घाबरतात, भूत आहे भूत आहे. आणि ते पाणी हलताना मात्र दोघेही आता पाहत असतात आणि दोघेही धावत धावत किनाऱ्यावरती येतात. आणि विभावरी म्हणतात अगं काय झालं, अरे दादा तुमच्या दोघांच्या मागे ना भूत उभं होतं, ती काळी आकृती, बाबांनी सांगितलेला तो काळा राक्षस तुमच्या मागे उभा होता, चला धावा धावा घरी जाऊया. आणि तिघेही आता त्या शेतावरती येतात. आता बारा वाजलेले असतात दुपारचे आणि हे आता घरी येतात. घरी येतानाच वाटेत विभावरीला हे दोघेही सांगतात की मामाला मामीला सांगू नको ना आम्ही तिकडे त्या नदीमध्ये गेलो होतो म्हणून, नाहीतर तिघांनाही मार भेटेल. आता हे तिघेही घरी जातात. संध्याकाळ होते. संध्याकाळी जेवल्यानंतर मग हे तिघेही झोपतात. आता ही तीन मुलं शिवराम, सुभाष आणि विभावरी एका खोलीमध्ये झोपलेली असतात. आणि रात्री बाराच्या दरम्यान मात्र विभावरी जोर जोरात ओरडायला लागते, दादा तुमच्या मागे भूत आहे, भूत आहे, चला पाण्यातून वरती या, पाण्यातून वरती या. आणि आता मामाला आणि मामीला रात्री बारा वाजता जाग येते, विभावरी अशी काय बडबडते. ते जातात आणि तिला उठवतात, काय झालं? तर ती तिला काय आठवत नसतं. ती एका स्वप्नामध्ये ती सगळं ह्या गोष्टी बडबडत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र चहा नाश्ता करताना मामा सुभाषला आपल्या मुलांना सांगतो, काल तुम्ही त्या नदीवरती नाही गेला होतात ना? कारण विभावरी रात्री बडबडत होती जोरजोरात झोपेमध्ये की दादा वरती या, तुमच्या मागे भूत आहे भूत आहे म्हणून. तर खरं सांगा तुम्ही त्या नदीकडे गेला होतात काय? तर हे तिघे एकमेकांकडे बघतात आणि सांगतात की नाही, आम्ही नदीवरती नाही गेलो होतो, आम्ही पंपाचं पाणी हौदामध्ये साठवलं आणि तिथेच आंघोळ करून घरी आलो. तर त्यांना पुन्हा एकदा जो शिवरामचा मामा आहे तो पुन्हा एकदा सांगतो, बघा मी पुन्हा एकदा सांगतो, त्या डोहाकडे तुम्ही जाऊ नका, त्या नदीच्या त्या पाण्यात जाऊ नका, तो काळा राक्षस तुम्हाला घेऊन जाईल. तर हे तिघे म्हणतात नाही ना, आम्ही तिकडे नाही जात. आणि मित्रांनो असे पुन्हा एकदा चार पाच दिवस निघून जातात आणि हे तिघेही आता ह्या दोघांनी तर ही ती काळी आकृती पाहिली नसते, पाहिलेली असते ती फक्त विभावरीने. आणि दोन चार दिवसांनी हे संध्याकाळी चार साडेचार वाजता त्या शेतामध्ये जातात, तो पंप चालू करतात, हौदामध्ये पाणी साठवतात, तिघेही आंघोळ करत असतात. आंघोळ करता करता ह्या दोघांना, शिवरामला आणि सुभाषला पुन्हा एकदा वाटतं की आपण आता नदीमध्ये थोडीफार आंघोळ करून येऊया, कोणाला समजणार आहे, मामी तर घरी आहे, तिला काय समजणार नाही. आता शेत ना अगदी घराच्या जवळच होतं, परंतु मामी आपल्या कामामध्ये व्यस्त होते आणि मुलं त्या हौदामध्ये पाणी साठवून तिथे आंघोळ करायची, त्यामुळे मामी थोडी निश्चिंत होती. आता हे ठरवतात की नाही, आता आपण खाली जाऊन नदीमध्ये आंघोळ करायची. आता आंघोळ करता करता हौदामध्ये त्यांना एक पाच साडेपाच वाजलेले असतात आणि साडेपाच वाजता हे विभावरीला पुन्हा एकदा तयार करतात की तिथे जाऊया, तिथे भूत वगैरे काही नाही, तुला काहीतरी भास झालाय, त्या झाडांच्या सावल्या वगैरे त्या पाण्यामध्ये पडतात ना, ते तुला भूत वगैरे काहीतरी वाटलं असणार, काळी साव सावली. तर विभावरी पण त्यांच्या कशी बशी पुन्हा एकदा त्या नदीत त्या डोहाकडे जायला तयार होते. आणि मित्रांनो हे तिघेही साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान त्या डोहाकडे पुन्हा एकदा त्या नदीत उतरून जातात शेतातून. आणि त्या डोहाचं पाणी पुन्हा एकदा काचेसारखं अगदी स्वच्छ दिसत असतं. नदीमध्ये गेल्यानंतर चिमण्यांचा चिवचिवाट त्यांना स्पष्ट ऐकायला येत असतो. आजूबाजूला जे बगळे आहेत ते पाण्यातील मासे वगैरे खाण्यासाठी म्हणून खडकावरती बसलेले असतात, उभे असतात. हे सगळं चित्र त्यांना पाहून थोडंसं ते आकर्षण त्यांना निर्माण होतं. आणि ते म्हणतात की आज ना आपण या नदीमध्ये थोडीफार आंघोळ करायची एक अर्धा तास आणि नंतरच घरी जायचं. आता विभावरी त्यांना पुन्हा सांगत असते, अरे ती काळी आकृती, तो काळा राक्षस पुन्हा येईल, तुम्ही त्या पाण्यात जाऊ नका. तर विभावरीला ते सांगतात, अगं काही नाही, काळा राक्षस त्या घाबरवण्यासाठी सगळ्या गोष्टी मामाने सांगितल्या. विभावरी आता एक पाऊलभर पाण्यामध्येच बसून तिथे अंगावरती पाणी उडवत असते आणि हे दोघेही आता गुडघाभर पाण्यामध्ये जातात, एकमेकांवर पाणी उडवत असतात. हळूहळू हे कमरे एवढ्या पाण्यामध्ये जातात. आता पाणी ते सगळं स्वच्छ काचेसारखं असतं. हे दोघेही आता एक खेळ खेळायचा ठरवतात. सुभाष ना शिवरामला सांगतो, शिवराम दादा मी ना एक हा दगड आहे ना पांढरा, तो पुढे पाण्यामध्ये टाकणार आणि त्यानंतर दोघांनी आपण मग पोहत जाऊन तो दगड शोधून काढायचा, तोच दगड शोधून काढायचा आणि दाखवायचा, पाहूया कोण पहिल्यांदा तो दगड शोधतो. असा आपण एक खेळ खेळूया. आता हे दोघेही काय करतात, शिवराम एक दगड घेतो आणि तो पांढरा दगड पुढे पाण्यामध्ये टाकतो आणि पाण्यामध्ये टाकल्यानंतर हे एक दोन तीन म्हणतात आणि पोहायला सुरुवात करतात आणि पुढे जाऊन तो दगड शोधतात आणि पाण्यातून वर काढतात. तो तो शिवरामला पुन्हा एकदा मिळालेला असतो. आता शिवराम पुन्हा एकदा दगड त्या पाण्यामध्ये पुढे टाकतो. जसा तो दगड टाकतो ना तशी विभावरी इकडून ओरडायला लागते, दादा अरे लवकर वरती या, ह्या ना डोहातलं पाणी आहे ना ते काळं कुट्ट झालं, काल जसं झालं होतं ना मागच्या वेळी तसंच काळं कुट्ट झालं, आता ती आकृती येणार आहे तुमच्या मागे, चला वरती या. हे दोघे आता खेळामध्ये मग्न झालेले असतात आणि ते आता मित्रांनो तो दगड शोधण्यासाठी पुन्हा एकदा त्या पाण्यामध्ये बुडतात. जसे पाण्यामध्ये बुडतात ना मित्रांनो, तसं समोर एक आंब्याचं झाड असतं आणि त्या आंब्याची झाडाची अशी फांदी आहे ना ती त्या पाण्यालगत अशी आलेली असते आणि त्या फांदीवरती बरोबर विभावरीला एक ती काळी आकृती त्या फांदीवरती बसलेली त्यांना दिस तिला दिसते तिला दिसते आणि ही घाबरते घाबरते, हिचे हातपाय कापायला लागतात, ती जोर जोरात ओरडते, दादा दादा उठा उठा वरती या पाण्यातून. हे दोघेही आता पाण्यातून वरती येतात आणि विचारतात की काय झालं विभावरी, कशाला ओरडते? अरे ती बघा त्या फांदीवरती ना ते भूत बसले, ती काळी आकृती बसली. आता हे दोघेही मागे वळून पाहतात, कोणी नसतं ते, पण फांदी ना ती थोडी अशी हलत असते, जसं काय आत्ताच कोणीतरी त्या फांदीवरून पाण्यात उडी मारली की काय असं त्यांना वाटत असतं. ती फांदी अशी थोडी हलत असते. तर विभावरी सांगते त्या हलणाऱ्या फांदीवरती आता ते भूत होतं, ती काळी आकृती बसली, तुम्हाला पाहून ना तिने पाण्यात उडी मारली. हे म्हणतात पुन्हा एकदा तिला, ते म्हणतात काही नाही जरा थांब, दहा पंधरा मिनिटात आपण या नदीतून वरती घरी जाऊ म्हणून. आता पुन्हा एकदा हे दगड पुढे टाकतात आणि पुन्हा एकदा तो शोधून काढण्यासाठी दोघेही पाण्याच्या खाली जातात. आता मात्र मात्र मित्रांनो पाण्याच्या खाली हे दोघे गेल्यानंतर मात्र एक काळी आकृती जशी विभावरी सांगत असते वर्णन करून ना, तशीच काळी आकृती आता त्या दोघांच्या चेहऱ्यासमोर येते आणि तिचे डोळे असे पांढरे शुभ्र असे गोल म्हणजे लिंबासारखे असे गोल डोळे असतात आणि पूर्ण असा तो काळा चेहरा असतो आणि हात असे असतात. आता ह्या त्या काळ्या कुट्ट हाताने ना ती जी काळी कुट्ट आकृती असते ती सुभाषच्या केसांना पकडते आणि या हाताने शिवरामच्या केसांना पकडते आणि दोघांनाही पाण्यात दाबून धरते. आता हे दोघे त्या काचेसारख्या पाण्यामध्ये पाहत असतात, ती काळी आकृती स्पष्ट अगदी त्यांच्या समोर उभी म्हणजे पाण्यात अशी तरंगताना दिसत असते. हे सगळे खाली बुडलेले असतात, जवळ तीन चार फूट तर खोल हे बुडलेले असतात आणि हा प्रकार सगळा त्या पाण्यामध्ये घडत असतो यांच्यासोबत. आणि ती आकृती जोर जोरात अशी हसत असते, तिचे असे पांढरे शुभ्र दात त्यांना दिसत असतात. हे दोघेही घाबरतात पाण्यामध्ये. आता त्या पांढऱ्या काळ्या आकृतीचे जे हात असे केसांना पकडले असतात ते सोडवण्याचा ते प्रयत्न करतात, परंतु तो हात असा एकदम खरखरीत असा त्यांना लागत असतो आणि तिची पकड मात्र घट्ट असते त्या काळ्या आकृतीची. आता हे दोघेही पाण्यामध्ये आता त्यांचा श्वास कोंडायला लागला असतो आणि ते वर येण्यासाठी प्रयत्न करत असतात. जसे ते वर येण्यासाठी प्रयत्न करत असतात ती काळी आकृती पुन्हा दोघांच्या केसांना धरून पुन्हा एकदा त्या तळाशी दाबून धरायची. आता ह्या दोघांचे डोळे लाल भडक झालेले असतात. आता श्वास गुदमरून आपण मरणार हे त्यांच्या लक्षात आलेलं असतं आणि तितक्यात ते सगळा जोर लावतात आणि पाण्याच्या वरती येतात आणि सर्व उभे राहतात उभे राहतात आणि पाण्यातून बाहेर येण्यासाठी धडपडायला लागतात. आता मित्रांनो, एक छातीभर पाण्यातून ना बाहेर पडणं, धावणं हे शक्य होत नाही. तर हळूहळू ते कसंबसं हात मारत दोघेही आता पाण्याच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात. आता मित्रांनो, ते गुडघाभर पाण्यामध्ये कसे बसे वरती येतात आणि आता वाटतं त्यांना की आता आपण सुटलो, आता किनाऱ्यावरती आलो. जसं ते पुन्हा एकदा मागे वळून पाहतात ना, तर ती आकृती पाण्यातून अशी सरळ वरती येते आणि दोघांच्या पायाला पुन्हा एकदा पकडते आणि दोघांना खेचल्यानंतर दोघे पुन्हा एकदा पाण्यामध्ये पडतात आणि जोर जोरात ते ओरडायला लागतात, धावा धावा वाचवा. आणि ती आकृती मित्रांनो परत एकदा पुन्हा एकदा त्यांना चार पाच फूट खोल पाण्यामध्ये ओढत नेते. आता हे दोघेही आता ह्यांना वाटतं की आता आपण मरणार, आपला ह्याच्यामध्ये मृत्यू होणार. जे मामाने सांगितलेलं ना काळा राक्षस, तो खराच काळा राक्षस या डोहामध्ये आहे, ही काळी आकृती आहे आणि मामा म्हणून आम्हाला सांगत होता. आता हे दोघेही म्हणतात की आपण ह्याच्यामधून वाचणार नाही, आपण बुडून मरणार. पण ती काळी आकृती पुन्हा एकदा त्यांना पाण्याच्या तळाशी अशी दाबून धरत असते. आता मात्र विभावरी ते हलणारं वरती हलणारं पाणी, जोर जोरात हलणारं पाणी पाहत असते उघड्या डोळ्यांनी आणि तिला वाटतं की आता दोघे हे मरणार. आत्ता शेवटच्या क्षणी ही जोर जोरात ओरडायला लागते. सव्वासाचा वेळ संध्याकाळचा कातर वेळेचा झालेला असतो आणि त्या पलीकडच्या शेतामध्ये दोन तीन गुराखी आपली जी गुरं आहेत ना ते चारण्यासाठी आलेले असतात आणि विभावरी जोर जोरात ओरडत असते, धावा धावा, कोणी असेल तर धावा, माझ्या दादांना वाचवा, माझ्या दादांना वाचवा. ती काळी आकृती त्यांना पाण्यात घेऊन गेली. आता ही कोणतरी लहान मुलगी ओरडते हे त्या गुराख्यांनी ऐकलेलं असतं आणि गुराखी दोन्ही जोरदार धावत धावत त्या नदीतून खाली उतरतात आणि त्या डोहाकडे येऊन बघतात. तर विभावरी त्या पाण्याकडे बघून जोरदार रडत असते आणि सांगत असते की माझ्या दादाला वाचवा, दादाला वाचवा. ते पाण्यात ती आकृती त्यांना घेऊन गेली आणि ते दो दोघेही गुराखी पाण्यामध्ये उडी मारतात. त्यांना वाटतं की हे दोघे आंघोळ करताना बुडाले. आणि मित्रांनो, तेवढ्यात सुभाष आणि शिवराम दोघेही वरती येतात. त्यांच्या नाकातोंडामध्ये पाणी गेलेलं असतं, श्वास गुदमरलेला असतो, डोळे लाल भडक झालेले असतात आणि अतिशय घाबरे गुबरे झालेले असतात. आणि त्यांना वाट वाटलेलं असतं की की ही काळी आकृती आज आपला जीवच घेणार. परंतु ते कसे बसे पाण्याच्या बाहेर असे येऊन उभे राहतात आणि हे दोन्ही गुराखी ह्या दोघांना हातांना पकडून किनाऱ्यावरती घेऊन येतात. जसे ते किनाऱ्यावरती घेऊन येतात ना, दोघेही बेशुद्ध पडतात मित्रांनो. आणि मग त्यांना ते गुराखी घेऊन आणि विभावरीला घेऊन त्यांच्या मामाच्या घरी येतात, सुभाषला घेऊन, शिवरामला घेऊन आणि विभावरीला घेऊन. मामी म्हणते की झालं काय, हे तर आंघोळ करत होते हौदामध्ये आणि असं काय यांच्या बाबतीत बेशुद्ध कसे पडले? कांदा वगैरे लावल्यानंतर त्याची छाती पाठीत दाबल्यानंतर त्याच्या नाकातोंडातून पाणी बाहेर पडताना हे दोघेही शुद्धीवरती येतात. आणि संध्याकाळी मामाही घरी परतलेला असतो. आता घराकडे आजूबाजूची माणसं जमलेली असतात. सुभाष आणि शिवराम हे दोघेही बाकड्यावरती त्यांना झोपवलेलं असतं आणि त्याच्या छातीला वगैरे असं तेल वगैरे लावत असतात घरची मंडळी, आजूबाजूची मंडळी. मामा म्हणतो झालं काय? तर तो झालेला प्रकार आता तो गुराखी सांगतो की असं असं हे पाण्यात बुडाले म्हणून ही मुलगी तुमची ओरडायला लागले म्हणून आम्ही त्या डोहाकडे आलो, तर हे दोघेही पाण्यातून वर आले, त्यांच्या नाकातोंडामध्ये पाणी गेलं होतं आणि दोघेही घाबरले होते, त्यांना आम्ही घेऊन आलो. आता मित्रांनो मामा तेवढ्यामध्ये त्या त्यावेळी काही त्यांना बोलत नाही. मात्र दोन एक तास निघून जातात आणि ते दोघेही सावध होतात. आता हे दोघेही कापत असतात की मामा आता आपल्याला शिल्लक ठेवणार नाही, आता आपल्याला बऱ्यापैकी मार मिळणार. तिघेही घाबरलेले असतात. आता मामा मात्र विभावरीला विचारतो, विभावरी नक्की काय झालं ते सांग. आणि विभावरी मित्रांनो सगळी ही जी घटना आहे ना ती सगळी त्या आपल्या वडिलांना सांगते. आणि नंतर मग मामा ह्या दोघांनाही दोन दोन फटके लावतोच काठीने आणि दोघांनाही बडबडतो की कशाला तुम्ही त्या डोहामध्ये गेलात, मी तुला सांगितलं होतं ना त्या डोहाकडे जायचं नाही, त्या पाण्यामध्ये जायचं नाही, तरी तुम्ही गेलात आणि म्हणून हे आज तुमच्या बाबतीमध्ये घडलं. अरे मूर्खांनो, एक दहा वर्ष झाली असतील, दहा वर्षापूर्वी एका बाईने त्या डोहामध्ये आत्महत्या केली आणि तेव्हापासून असे प्रकार त्या डोहामध्ये घडतात. म्हणून इथली लोकही त्या डोहाकडे चुकूनही जात नाही. रात्री किंवा कातर वेळेला त्या डोहाकडे कोणीही जात नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगत होतो की त्या ठिकाणी राक्षस आहे, तो तुम्हाला पाण्यात ओढून नेईल आणि म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची मी कल्पना दिली होती, तरी देखील तुम्ही गेलात. आता हे दोघे घाबरलेले असतात, दोघेही कापऱ्या हाताने मामाची माफी मागतात की बाबा, आणि शिवराम म्हणतो मामा आम्हाला माफ कर, आम्ही तुझं नाही ऐकलं आणि त्यामुळे हा सगळा प्रकार घडला. परंतु मामा जो प्रकार घडला ना तो अतिशय डेंजर होता. एक काळीकुट्ट आकृती पाण्यातून आली, तिने आम्हाला केसाला पकडून जोरात अशा पाण्याच्या तळाशी दाबून धरलं जेणेकरून आमचा जीव जावा म्हणून. आणि कसे बसे आम्ही तिच्या तावडीतून सुटून बाहेर आलो. आणि मित्रांनो त्या दोघांनाही विभावरी आदल्या दिवशी पण सांगत होती, म्हणजे जेव्हा ते पूर्वी पहिले गेले होते दोन चार दिवसात, तेव्हा पण ती सांगत होती की कोणतरी पा पा काळी आकृती तुमच्या मागे आहे किंवा त्या पाण्यात आहे किंवा त्या पाण्यात वेगवेगळ्या हालचाली होत आहे. परंतु ह्या दोघांनी ती लहान असल्यामुळे तिच्यावरती विश्वास ठेवला नव्हता आणि असा प्रसंग त्यांच्या बाबतीमध्ये मित्रांनो घडला होता. आता शिवराम नेरुरकर यांनी ही सांगितलेली जी कथा आहे ती मी तशीच्या तशी तुम्हाला आज सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा अनुभव, ही कथा कशी वाटली तर कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल आजच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यापुढच्या नवीन भयकथा किंवा चॅनलवरची पुढे येणारे पॉडकास्ट या चॅनलवरती आपल्या सर्वांना बघायला मिळतील. मित्रांनो, आजपर्यंत मी दिलीप आपल्या सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.